नाव आहे, त्यांचा मनपूर्वक धन्यवाद.
पहिल्या सेमीमध्ये या ठिकाणी सुंदर अशी गाडी पिस्टनची गाडी फायनलसाठी पात्र केली, त्याबद्दल या ठिकाणी सनी ड्रायव्हरसाठी बापूशेठ आंबेकर वडकी, जगदीश बापू शिंदे उरळी देवाची आणि संतोष मोडक वडकी यांच्याकडून या ठिकाणी सनीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशेचं पारितोषिक आहे.
सुटला सुटला सेमी पाच सुटला. एक गाडी सुपर डुपर फास्ट बाहेर गेले. आठ गाड्या पाहताय, दुसराही बाद झाला. सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल भावधन कराय, पाड्याल तिकडं सुंदर अशी गाडी पळते सम्राटची लढत चालू आहे आणि शाकीर तात्याचं निर्वाद वर्चस्व.
शाकीर ड्रायव्हर आपल्यावरती या ठिकाणी आता घाटावरती ऑब्जेक्शन आलेलं आहे. आपण सेफ्टीचा आपण सेफ्टी पिळताना व्यवस्थित पिळा ड्रायव्हर, शाकीर ड्रायव्हर, कारण ग्रुपवर चर्चा चालू झाली.
घ्या लावून घ्या, सेमी सहा लावून घ्यायचा आहे. वळा सेमी सहा वळा. एकला मार्तंड मल्हार डबल झिरो सेवन वेळापूर, दोनला महालक्ष्मी प्रसन्न कुमारी समर्थ गणेश जाधव हिंगणी, तीनला शनिदेव प्रसन्न अहिलू मामा बाजकर नेवासा यांचा सर्जा आणि वजीर, चारला खंडोबा प्रसन्न दुश्मन ग्रुप पिंपरी, पाचला कोटलिंगनाथ प्रसन्न पलवान दादा रेडके पळस्थ, सहाला सिद्धनाथ प्रसन्न वैभवी बाबाराजे तरंगे तरंगफळ, सातला तेजश्री आकाश काळेल वरकुटे मलवडी.